टॅमॅटो, आला लसूण मिरचीची पेस्ट, लिंबू, तेजपत्ता आणि कोथिंबीर. हा घेतलाय आपण वाटण.
हा वाटण कसला? थोडासा टाकून आपण घाटलून घेतलेले आहेत.
घाटलून.
हाय गाईज, नमस्कार. पुन्हा एकदा तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज पुन्हा एकदा आपण एक रेसिपी ब्लॉग घेऊन आलो आहोत, ती म्हणजे करपाल्यांची रेसिपी. कारण की बाहेर खूप पाऊस आहे, कुठे जायला भेटत नाही, सगळी घरच्या घरी सेफ आहेत. आणि आज संडे फंडे आहे, त्यामुळे आपण आणलेले आहेत करपाल्या मार्केटमधून. आणि करपाली रेसिपी आणि त्याच्यात 6 प्रकारचे मसाले टाकून आपण ती घरगुती अशी करपाल्यांची रेसिपी करणार आहोत. आणि तुम्हाला तर माहिती आहे, शेफ आपली श्वेता आहे आणि खूप चांगल्या रेसिपी बनवते. आणि रेसिपी ब्लॉग आता चालू केलेत आपण थोडासा पावसामुळे. तर चला, वेळ न वाया घालवता आपण भेटूया आता किचनमध्ये. तर चला, इकडे बघा. नमस्कार शेफ.
नमस्कार.
तर काय आज करपाल्या आपल्याला आणलेले आहेत आपण बघा, ताज्या ताज्या मस्त करपाल्या आणल्यात. आणि इकडं साहित्य तिने सजवून ठेवलं श्वेताने. तर श्वेता, काय आधी काय काय आपण आता घेणार होते आपल्याला सांगू शकतेस?
हो, हा घेतलाय आपण कांदा, टॅमॅटो, आला लसूण मिरचीची पेस्ट, लिंबू, तेजपत्ता आणि कोथिंबीर. हा घेतलाय आपण वाटण. ओला.
हा वाटण कसला आहे?
आपण याच्यात कांदा भाजून आणि आपला खोबरा भाजून घेतलेला आहे.
आणि हा इथे मसाले बघ, मसाले बघा, आपले घरगुती मसाले किती आहेत.
आता ही हळद आहे, हा बुकणी पावडर, मीठ, हिंग आहे आणि आपला हा लाल तिखट, धने पावडर आणि हा आपला अख्खा मसाला आहे, सर्व वाटून घेतलेला आहे.
आणि इकडे आहेत आपल्या करपाल्या.
करपाल.
तर चला, थोड्याच वेळात आता रेसिपी स्टार्ट करूया. इकडे बघा, आपण म्हणजे आता टोप गरम करत ठेवलेला आहे. आणि श्वेता, आता आपण पहिला काय करणार आहोत?
पहिले आता आपण या करपालींना थोडासा लिंबू आणि हळद लावून ठेवू, मॅरिनेट करा.
म्हणजे मॅरिनेट करून ठेवू. तर इकडे बघा, आता मी लिंबू आणि तर गाईज बघा, आता आपण मस्त की करपाल्याना आपण मॅरिनेट करत ठेवत आहे. आणि इथं आपला टोप पण तापलेला आहे. तर श्वेता, पहिली रेसिपी स्टार्ट करूया आता रेसिपी.
हो, पहिले आपण तेल टाकू.
तुमच्या अंदाजेप्रमाणे घ्यायचं. आता आपण याच्यात कांदा, टॅमॅटो आणि आलं लसणाची पेस्ट मारून घेऊया. आणि आता याच्यात मीठ टाकू. मीठ टाकलं की
मीठ तरी आपल्याला किती म्हणजे लिमिटेड घ्यायचं असते?
आपल्या अंदाजेप्रमाणे, प्रत्येकाला अंदाज असतो. आणि मीठ टाकला की कांदा आणि टॅमॅटो लवकर मरून नरम पडतात.
म्हणजे आपल्याला तो कांदा आणि टमाट मारायचा असतोय.
हा, नरम पडायचं असतं ना.
बघा, तुम्ही पण घरी बनवतो तर लक्ष देऊन बघा नक्कीच, कारण की जरासं जरी कमी जास्त झाला तरी रेसिपी पूर्णपणे फुकट जाते, बरोबर आहे. आणि तुम्हाला जर आमच्या रेसिपी व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा आणि कशी बनवते श्वेता ते नक्कीच मला कमेंटमध्ये पण सांगा. तेवढं म्हणजे होप्स येते आपल्याला पण रेसिपी बनवायला.
आता कांदा टॅमॅटो तेलावर मारून झालेला आहे. आता त्याच्यात आपण मसाले टाकूया.
तर मसाले बघूया, आपले खूप प्रकारचे मसाले आहेत.
पहिला आपण टाकू आपला तिखट, लाल तिखट थोडाच टाकू कारण का आपला मसाला तिखट.
हा कुठला मसाला? आपला घरगुती मसाला आहे.
हा, लाल तिखट सगळे आपले घरगुतीच आहे.
सगळे घरगुती आहेत आपले. ही थोडीशी हळद.
अर्धा चमचा हळद. आपण त्याला कालवलेले आहे ना त्याच्यात.
हो, आधी पण मॅरिनेट करायला ठेवलं. हा काय आपल्या हाते धनापूड आपण स्वतः मिक्सरमधनं वाटलेले आहे.
धनापूड बनवली ती. हा अख्खा मसाला सर्व मिक्स करून घेतलेला याच्यात.
अख्खा मसाला.
आणि ही लाल कलर येण्यासाठी बुकणी हा टाका.
हा म्हणजे जेवढा कलर पाहिजे तेवढ्या त्यानुसार आपण तिखट नसते ना, म्हणजे नॉर्मली फक्त कलर, म्हणजे आपल्या त्या रेसिपीला कलर चांगला देईल.
ही तिखट नसतं ही. हा येईल. आणि हा थोडासा हिंग टाकू. हिंगामुळे पोटात काय प्रॉब्लेम होत नाही.
काहीच बघा मस्त आहे की आता स्वाद पण मसालाचा वास यायला लागलाय. तुमचा घरगुती मसाला असेल तर खूपच छान वासेल. वास मस्त आहे की यायला लागले बघा. आणि घाटलून घेतलेलं आहे. आणि याच्यानंतर आता आपण काय करणार आहोत याच्यानंतर श्वेता?
याच्यानंतर आता कोलबी टाकू आणि वाफेवर ठेवू.
आणि कोलबी आपली मॅरिनेट झालेली आहे की नाही?
हो, झाली ती. ती काय थोड्याशी ठेवायचं.
ठीक आहे, चालेल. तर गाईज, इकडे बघा, मॅरिनेट झालेली कोलबी मस्त की हळद त्याला मारलेले, लिंबू आणि हळद. आणि आपण टाकणार आहोत. तर श्वेता, घे.
आता याच्यावर झाकण ठेवून वर पाणी ठेवूया आणि 10-15 मिनिटं लागतील आता शिजायला. ते काय
पाणी का आपण टाकणार आहोत त्याच्यात? म्हणजे झाकणावर पाणी का टाकतात?
झाकणावर पाणी टाकल्यावर त्याच्यात वाफेचं पाणी होतो.
म्हणजे वाफ भेटते आणि वाफेवर हां शिजत.
वाफेत चांगला शिजतात.
आणि करपाला खायला म्हणजे खाडीतल्या चांगल्या वाटतात का आपल्या याच्यातल्या?
खाडीतल्या.
खाडीत मस्त मजा येईल आज खायला. आणि तुम्ही पण रेसिपी घरी नक्कीच ट्राय करा श्वेता, कारण की खूप चांगली खायला पण मजा येते.
हो.
मुठ्यांची रेसिपी पण चांगली आली होती आणि त्याच्या आधी पण आपण केली ती आपली वजरीची पण रेसिपी खूप चांगली झाली होती, खूप मस्त वाटलेली आहे. तर किती मिनटं आता आपण तरी ठेवणार आहोत आता वाफेवर?
15 मिनिटं.
15 कंपल्सरी 15 मिनटं वाफेवर ठेवावं लागते.
हो, शिजेल ती 15 मिनिटात लगेच. कोलबी लगेच शिजते.
कोलबी लगेच शिजते. आणि बघू नक्कीच आज मस्त आहे की मला वास पण दाखवशील जरा, वाफ कशी होते बघा. हे बघा, अशी मस्त आहे की शिजते बघा. वाफ पण भेटते, वाफ निघताना दिसत असेल तुम्हाला. तर चला भेटूया नंतर थोड्या उशिरात.
आता आपली 15 मिनिटं झाली, पण बघूया पाणी वगैरे झालंय का. हे बघा, आपोआप पाणी आलेलं आहे
हा हा, लगेच कलर कलर पण श्वेता लगेच भेटला बघ.
आणि पाणी पण आज झालंय बघा वाफेवर. असं पाणी होतं का नाही आपोआप, त्यात चांगल्या शिजतो.
आणि गाईज, वास बघशील ना, खूप सुंदर आणि अतिशय म्हणजे कडक वाटते. टेस्ट टेस्ट पण खूप चांगली लागणार आहे मला वाटते लगेच वासावर समज. याच्यात मसाला पण आपल्या घरगुती टाकलेत.
हे बघा किती मोठी करपाली.
इकडे बघा,
ही येत पण नाही.
शिजले बघा कशी. आणि त्याला कलर बघा, मस्त वाफ सुटलेले आहे वाफ.
ह्याच्यात वाटण नाही टाकलं तरी चालतो, पण आपण वाटण टाकू. आपल्याला थोडासा वाटण
म्हणजे आपण इथं याच्यात वाटण टाकणार आहोत का?
हा, थोडासा वाटण टाकू.
ठीक आहे. तर इकडे बघा वाटण घेतलेलं आहे आता
हो, वाटण टाकून घेऊया थोडंसं.
आणि वाटण पण मस्त इथे टाकूया.
तर असं आपला जाड झालाय ना, म्हणून आपण थोडासाच टाकू.
आणि त्याला घाटली मारून घेऊ.
आणि आता म्हणजे ऑलमोस्ट आपली रेसिपी झालेली आहे.
हो, झाले. फक्त आता नंतर कोथिंबीर टाकू, थोडंसं वाटण शिजला की कोथिंबीर टाकू.
कोथिंबीर टाकू. तर ठीक आहे, तर गाईज चला, आपली रेसिपी आता थोड्याच वेळात होणार आहे, तर भेटूया पुढे आणि तुम्हाला नक्कीच सांगतो मी कशी झाली. तर चला.
घ्या.
आपली पुन्हा एकदा एक करपाली रेसिपी आलेली आहे आणि खूप छान अशी रेसिपी झालेली आहे. तर श्वेतनी बघा रस्सा, करपाली आहेत आपल्या, भात आज भात केलाय आपण, कारण की भाकरी खूप खाल्यात, आणि कांदा आणि काकडी. तर पहिल्यांदा आपण आता लिंबू पिळून घेऊया रस्स्यावर आणि भातावर. आणि इकडे या, तुम्हाला दाखवतो. गरम आहे बघा, कशी एकदम मस्त झालेली आहे. एक बाईट घेतलाय आणि
कशी झाली?
हार्ड म्हणजे सगळ्यात मला बेस्ट आजची रेसिपी खूप छान वाटली एकदम, म्हणजे एकदम मसाला आहे, हे बघा, मसाला एकदम म्हणजे टेस्टी झाला आहे आणि मस्त घट्ट घट्ट आपला हे केलेला आहे. आणि नक्कीच तुम्हाला, मला पण माहिती आहे तुम्हाला पण व्हिडिओ आवडले असेल आणि घरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये एकदा नक्की सांगा आम्हाला का व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. आणि आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन रेसिपी, नवीन नवीन फिरणं म्हणजे जे काय माझ्या लाईफमध्ये असेल ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करीन. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोवरसर या जेवायला.